हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Remitted. Remitted हा रेमिटचा पास्ट टेन्स पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. रेमिटेडचा मराठीत अर्थ पाठवणे, एखाद्या व्यक्तीला किंवा ठिकाणी पैसे पाठवणे, जोर उसळणे, च्याबद्दल क्षमा करणे, शिक्षा, कर इत्यादी माफ करणे, रद्द करणे किंवा निर्णयासाठी वरच्या अधिकाऱ्याकडे सुपूर्द करणे होत आहे. रेमिटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His prison sentence has been remitted. दुसरा वाक्य आहे, Your fees cannot be remitted. तिसरा वाक्य आहे, Payment will be remitted to you in full. चौथा वाक्य आहे, The case has been remitted to the Supreme Court. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.